बालकांचा सर्वांगीण विकास व्हावा, प्रत्येक बालकाला समान संधी मिळावी, तसंच बालकांच्या हक्कांचं संरक्षण व्हावं यासाठी समाजात बालकांच्या हक्कांची जागृती होणं गरजेचं आहे. आज जागतिक बालहक्क दिनाचं औचित्य साधत देशभरातल्या बालकांची सद्यस्थिती आणि त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांचं निराकरण कशाप्रकारे करता येईल याविषयी जाणून घेण्याकरता बालक हक्क संरक्षणासाठी काम करणारे सामाजिक कार्यकर्ते स्नेहल राणे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बालक हक्क दिनाचं महत्त्व कसं सांगाल? आज तो गेला आठवडाभर, मला वाटतं 14 नोव्हेंबर नंतर हा आठवडा सगळा बालक हक्क दिनासाठी पाळला जातो, त्याचं महत्त्व?
हो, मुळात आज 20 नोव्हेंबर आहे. 20 नोव्हेंबर ही तारीख जागतिक स्तरावर मुलांच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण का 20 नोव्हेंबरला जागतिक स्तरावर मुलांच्या हक्कांची बालक संहिता मान्य करण्यात आली होती. आणि भारताचं जर आपण बघितलं, भारतासाठी यासाठी महत्त्वाचा हा दिवस आहे, कारण का भारताची एकूण लोकसंख्या जर आपण 125 कोटीच्या आसपास पकडली तर जवळजवळ मूल म्हणजे 18 वर्षाखालील कोणतीही व्यक्ती म्हणजे मूल, आणि 18 वर्षाखालील जी व्यक्ती आहेत तर मुलांच्या संदर्भातील एकूण जर आपण लोकसंख्या बघितली 40% मुलं आहेत ह्या ह्याच्यामध्ये, म्हणजे 50 करोडच्या आसपास ही मुलं आहेत आणि ह्या 50 करोड व्यक्तींचा आजचा दिवस आहे. म्हणजे आपल्या लक्षात येईल की एवढी मोठ्या संख्येवर संख्या लोक आहेत त्यांचा हा दिवस आहे. आणि मुळात मला असं वाटतं की बाल हक्कांच्या संदर्भात म्हणजे हा दिवस मुलांसाठी फार महत्त्वाचाच आहे. म्हणजे एकंदरीत आज भारतामध्ये एकंदरीत ज्या गोष्टी चालत मुलांच्या संदर्भातले, तर मुलांच्या अधिकारांसंदर्भात जनजागृती होण्यासाठी हा दिवस फार महत्त्वाचा आहे. आणि हा दिवसच फक्त नाही तर भारतामध्ये बालदिन 14 तारीख आहे बालदिन, आणि त्यानंतर येतो 20, म्हणजे हा पुरा सप्ताह जो आहे हा आमच्यासारखे लोक जे आहेत मुलांच्या अधिकारांसाठी काम करणारे लोक, हा मुलांच्या अधिकारांचा सप्ताह म्हणून साजरा केला जातो. कारण का एक दिवस साजरा करून चालणार नाही. जर मुलांच्या अधिकारांप्रती जर जनजागृती समाजामध्ये करून आणायची असेल, दुर्लक्षित घटक आहे हा, तर करून आणायची असेल तर आपला हा जो सप्ताह साजरा करण्याची गरज आहे. आमच्यासारखे लोक मानतात की 365 दिवस मुलांच्या अधिकारांवर काम केलं पाहिजे, पण समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर जनजागृती करण्याची असेल तर हाही महत्त्वाचा सप्ताह आहे जो आपण सगळ्यांनी साजरा केला पाहिजे.
तुम्ही जो उल्लेख केलात की जागतिक एक संहिता मान्य करण्यात आली आणि तो हा बालक हक्क दिवस आहे, काय ते हक्क?
मुलांची 1989ला मुलांची 20 नोव्हेंबर 1989ला बालक संहिता मान्य करण्यात आली संयुक्त राष्ट्र संघाने. त्याच्यामध्ये एकूण मुलांचे 54 अधिकार आहेत, 54. ते 54 अधिकारांना जर क्लब करण्याचा प्रयत्न केला, एकत्र करण्याचा प्रयत्न केला तर मुलांचे 4 मुख्य अधिकार होतात. आणि ह्या 4 मुख्य अधिकारांमध्ये सर्वात पहिला मुलांचा अधिकार आहे तो आहे जगण्याचा अधिकार, आणि त्यानंतर आहे मुलांचा विकासाचा अधिकार, त्यानंतर सहभागितेचा अधिकार आणि संरक्षणाचा अधिकार. असे मुलांचे 4 मुख्य अधिकार आहेत आणि बाकीचे सगळे अधिकार ते त्या ह्याच्यामध्ये करता येतात.
बालकांचं अनेक प्रकारे शोषण होतं, आपण वर्तमानपत्रातून पाहतोय, टीव्हीवरच्या बातम्यांमधून पाहतोय, कित्येकदा त्यातून त्यांच्या जीवाला धोका सुद्धा निर्माण होतो. नेमकं हे शोषण कसं पाहता तुम्ही, कशाला शोषण म्हणता तुम्ही?
शोषण जर आपण बघायला गेलो तर शोषणाचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसं लैंगिक शोषण, शारीरिक शोषण, मानसिक शोषण, आर्थिक शोषण आणि सबस्टन्स अब्यूज असे वेगवेगळे प्रकार मुलांच्या शोषणाचे आहेत. आणि हे शोषण मुलांचं कोण करतं तर 18 वर्षावरील मोठ्या व्यक्ती. कधी कधी मुलांकडनं सुद्धा हे शोषण अशा प्रकारचं केलं जातं, पण मोठं प्रमाण जे आहे 18 वर्षापेक्षा मोठ्या व्यक्ती जे आहेत हे मुलांचं शोषण मोठ्या प्रमाणावर करतात.
सबस्टन्स हा शब्द वापरला.
सबस्टन्स अब्यूज जर आपण बघायला गेलं तर साधारण मुलांना व्यसनांच्या कडे जाण्यासाठी प्रोत्साहित करणं, म्हणजे फॉर एक्झाम्पल भरपूर वेळेला पालकच सांगतात, वडील सांगतात जा रे तंबाखूची पुडी घेऊन ये, किंवा काही वेळेला घरामध्येच पालक मुलांसमोर दारू प्यायला बसतात, त्याचा विपरीत परिणाम मुलांवर होत असतो, तर त्याला सबस्टन्स अब्यूज असं म्हटलं गेलंय.
इतर देशांच्या तुलनेमध्ये आपल्या भारतामध्ये ही जागृती किती आहे बालकांच्या बाबतीतल्या हक्कांबाबतची?
जागतिक स्तरावरच एकंदरीत मुलांच्या हक्कांबद्दल उदासीनता आहे, कारण का आज आपण बाल हक्क संहिता जागतिक स्तरावर मान्य करून आज 27 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानंतर त्यावेळेला भारतसुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होता आणि त्यानंतर 2 वर्षांनी, साधारण 2 ते 3 वर्षांनी भारताने 1992 रोजी 11 डिसेंबर 1992 रोजी बाल हक्क संहितेवर सिग्नेचर केलेली आहे आणि त्याला सुद्धा आता काही दिवसांनी 24 वर्ष पूर्ण होतील. तर एकंदरीत जर बघितलं तर भारतामध्ये उदासीनता आहेच, कारण का मूल हे जर आपण बघायला गेलं तर आतापर्यंत सर्वात दुर्लक्षित घटक आहे याच्यामध्ये, आणि कारण का वोट बँक नाही आहे, कारण का 18 वर्षाकरता व्यक्तीला भारतामध्ये वोटिंगचा अधिकार नसल्यामुळे मूल हे वोट बँक नाही आहे आणि वोट बँक नसल्यामुळे तो दुर्लक्षित घटक आहे या सगळ्या याच्यामध्ये.
बालक ही उद्याची आशा आहेत, उद्याचं भविष्य वगैरे असं काहीतरी म्हणतो आपण. तुमच्या एकंदर ह्या बोलण्यातून तर असं दिसतंय की ते वर्तमानच त्यांचा धोक्यात आहे.
एक चांगला शब्द आहे मुलांच्या संदर्भात की मूल हे देशाचं भविष्य आहे, पण आमच्यासारखे लोक तसं मानत नाहीत.
हां,
आम्ही म्हणतो मूल हे देशाचं वर्तमान आहे, वर्तमानात तुम्ही त्यांच्यासोबत चांगलं काम करा तर भविष्यात तुम्हाला उज्ज्वल दिसेल.
आणि तेच धोक्यात दिसतंय. बरोबर. लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो एकंदरच गंभीर आहे. तुमच्या या सगळ्या बोलण्यातून तो जाणवतोय. ह्या मुलांचं हे बालपण हिरावून घेतलं जाऊ नये म्हणून काय सुचवाल तुम्ही?
मुळात मुलांशी संवाद साधणं गरजेचं आहे, कारण का आज समाजामध्ये मी फक्त पालकांचं म्हणणार नाही, ते एकंदरीत समाजाचा संवाद मुलांकडे जो आहे तो कमी झालेला आहे. मग वेगवेगळे कारण असू शकेल, जसे मोबाईलचं कारण असू शकेल म्हणा, की एकंदरीत पालक बिझी असणं म्हणू असेल म्हणा, किंवा एकंदरीत आणि थोडंसं आपण नेटच्या माध्यमातून याच्यामध्ये थोडंसं जवळ गेल्यामुळे माणसातला संवाद तुटलाय, तोच मुलांबरोबरचा संवादसुद्धा समाजाचा तुटलेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की सर्वात महत्त्वाचा जो आहे की ह्या मुलांबरोबरचा संवाद, मुलांबरोबर त्यांना समजून घेणं की त्यांचं काय म्हणणं, म्हणजे राईट टू पार्टिसिपेशन जो अधिकार आहे त्याच्यामध्ये तो मूळ मुद्दा आहे की मुलांना समजून घेणं, म्हणजे मूल योग्य विचार करताय अयोग्य विचार करताय ही नंतरची गोष्ट, पण अगोदर ते विचार काय करताय त्या विचाराला समजून घेणं आणि मग त्याच्या कलेने घेऊन त्या गोष्टी करणं. तर मला वाटतं की संवाद साधणं फार गरजेचं आहे मुलांसोबत.
श्याम हरवला नाहीये, श्यामचे पालक हरवलेत.
हो.
<laughs> तुम्ही गेली अनेक वर्ष ह्या बालकांच्या हक्कांविषयी काम करताय.
ज्या समस्या तुम्हाला दिसल्या गेल्या या 14-15 वर्षांमध्ये, काय समस्या मुख्यत्वानं तुमच्या डोळ्यासमोर आल्या त्या?
मुलांच्या समस्या जसं आपण मगाशीच आपण जसं म्हटलं की शोषणाचे जे प्रकार आहेत त्या सगळ्याच प्रकार मुलांचे आपल्याला दिसून येतात. आज आपण वर्तमानपत्र उघडलं तर बालकामगारांपासून, बलात्कारांपासून ते कुपोषणापासून, जवळजवळ बालभिक्षेकरी हा मुद्दा मोठ्या प्रमाणात, असे वेगवेगळे मुलांच्या संदर्भातले शोषणाचे प्रकार आहेत जे सगळेच मी म्हणेन की महत्त्वाचे म्हणजे त्यांच्यावर काम करणं महत्त्वाचं आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये. आज बहुतेकाला आपल्याबरोबर असं होतं की एक भिकारी मूल आपल्याला दिसतं रेल्वेमध्ये आणि बसमध्ये आणि आपण बहुतेकाला दुर्लक्ष करतो की काय जास्तच वाटलं तर एखादा 1 रुपया किंवा 2 रुपया आपण टेकवतो, पण आपण कधी बोलतो का त्याच्याबरोबर? आपण कधी विचारतो का, काय रे बाबा तुझं नाव काय, तू कुठचा राहणार आहेस, काय करतोस, तू असं का भीक मागतोस? हा संवाद आपण कधी साधत नाही. म्हणून मी मगाशी म्हटलं की फक्त घरातला संवाद नाही तर मुलांबरोबरचा संवाद आणि समाजाचा संवाद वाढणं गरजेचं आहे, त्यांच्याबरोबर बोलणं गरजेचं आहे. या संवादातनं तुम्हाला पुढचे पर्याय मिळतील, पुढच्या उपाययोजना मिळतील आणि त्याच्यावर तुम्हाला काम करता येईल.
हे सगळं वास्तव अंगावर शहारे आणणार आहे.
नक्कीच.
यासाठी समाजानं काय करावं असं सांगाल तुम्ही जाता जाता?
समाजाने काय करावं म्हणजे सर्वात महत्त्वाचं आजचा जो दिवस आहे मुलांच्या अधिकारांप्रतीचा, तो मुळात मुलांचे अधिकार काय हे समजून घेणं, मुलांचे अधिकार काय समजून घेणं आणि ते अधिकार मुलांना मिळावेत यासाठी मोठ्याने प्रयत्न करणं. कारण का मुळात मुलांना हे अधिकार म्हणजे मुलांना हे अधिकार मिळावेत आणि मुलं ही सगळी प्रफुल्लित राहावीत, मुलांचा विकास व्यवस्थित व्हावा म्हणून मोठ्याने जास्त काम करण्याची गरज आहे. म्हणजे मुळात पालकांपासून मी सुरुवात करेन. मूल जेव्हा लहान असतं कुटुंबामध्ये तेव्हा पालकांनी आदर्श होणं गरजेचं आहे, कारण का मूल तुमचं सांगितलेलं ऐकत नाही. म्हणजे असं करू नको रे, तसं करू नको रे, हे मूल ऐकणार नाही. मूल हे तुमचं अनुकरण करतं. मी जर एका बाजूला हातामध्ये तंबाखू मळत असेल आणि मी मुलाला सांगत असेल की बघ व्यसन करायचं नाही, तर ते मूल तुमचं तेवढं सिरियसली घेणार नाही. त्यासाठी तुम्हाला ते स्वतःमध्ये आणावं लागेल आणि तुमच्या एकंदरीत आचरणातून, तुमच्या वागण्यातून मुलांना ते कळेल आणि मग ते मूल त्या प्रकारे वागतील. तर त्यामुळे मला असं वाटतं की आपण अधिकाधिक मुलांच्या कलेने आणि मुलांच्या दृष्टिकोनातून आपण आदर्श होणं गरजेचं आहे, मगच ते मूल स्वीकारतील.
समाजानं हा जो वेग अंगीकारलाय तो वेग किती धोकादायक आहे हे सांगणारी ही मुलाखत आहे. आणि हे बोट सुटलेलं, श्यामचं बोट जर सुटलं तर ते आपल्या दारावर एक दिवस थाप पडेल, इतक्या जवळ हा धोका मला तुमच्या मुलाखतीतून जाणवत होता. बालकांच्या हक्कांचा आणि त्यांच्या जडणघडणीचा, व्यक्तिमत्वाचा किती जवळचा संबंध हे सुद्धा आम्ही या निमित्तानं जाणून घेऊ शकलो. मुलाखतीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.